श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण चोवीसावे. पूजनीय श्री चंद्रशेखरानंदांच्या गुंफेत. श्रींच्या कृपेने इकडे मोरटक्का परमहंस आश्रमामध्ये नामसाधना व्यवस्थित चालली होती. आमच्या स्वारीचा मुक्काम गुंफेच्या वरच्या खोलीत असे आणि नामसाधनेसाठी गुंफेमध्ये जात असे. नर्मदा माईच्या किनारी असलेली ही गुहा अत्यंत जागृत असून दिव्य आहे. परमहंस चंद्रशेखरानंद सरस्वतींच्या वास्तव्याने पावन झालेली ही गुहा साधनेस अत्यंत अनुकूल आहे. परमहंसांचे वास्तव्य अजूनही या गुहेत आहे. अजूनही हे महायोगी दर्शन देतात. एकदा नेहमीप्रमाणे गुहेच्या वरच्या खोलीत झोपलो असता रात्रीचे अंदाजे अकरा वाजले असावेत. तेव्हा कोण आहे म्हणून अस असा आवाज कानावर आला. आवाज ऐकून मीही विचारले, कोण आहे? परंतु प्रत्युत्तर आले नाही. पुन्हा मी झोपी गेलो तर काय, पुन्हा तोच आवाज आला. खोलीचे दार उघडून समोरच्या अंगणात येऊन इकडे तिकडे पाहिले, परंतु कोणीच दिसले नाही. म्हणून पुन्हा दरवाजा लावून घेऊन अंथरुणावर येऊन स्वस्थ मांडी घालून श्रींचे ध्यान करू लागलो. एवढ्यात पुन्हा तोच आवाज कानावर आला. त्या आवाजावरून हा आवाज सामान्य माणसाचा नसून एखाद्या विशेष व्यक्तीचा असावा हे जाणवले. तो दिव्य आवाज घुमलेला होता. त्यावरून मी बरोबर जाणले की आवाज गुहेमधूनच आलेला आहे. त्यानुसार आमची स्वारी पंधरा सोळा पायऱ्या उतरून गुहेत गेली. समोर म्हणजे तखवरच्या घातलेल्या आसनावर एक अगडबंब नग्न साधू ध्यानस्थ असलेले दिसले. त्यांचा चेहरा अंधारामध्ये सुद्धा अगदी स्पष्ट दिसत असून त्यांच्या अवतीभोवती प्रकाशाचे वलय असल्यामुळे गुहा प्रकाशमान होत होती. त्यांच्याकडे पाहून त्यांच्यामध्ये श्रींची झलक भासमान होत होती. अशा दिव्य योग्याकडे पाहून मजकडून साहजिकच साष्टांग नमस्कार घालण्यात आला. नमस्कार करून हात जोडून मी त्यांच्यासमोर उभा राहिलो. त्यांच्याकडे पाहून त्यांची अगदी बरोबर ओळख पटली. हेच ते परमहंस चंद्रशेखरानंद सरस्वती. यांची तसबीर आश्रमात लागलेली आहेच. त्यांच्याकडे मी टक लावून पाहू लागलो. स्वारी डोळे मिटून अगदी शांत बसलेली होती. पाहता पाहता ही दिव्य स्वारी अदृश्य झाली. स्वारी अदृश्य झाल्यानंतर त्या गुहेत पुन्हा अंधार झाला. नंतर आमच्या स्वारीच्या मनात काय आले श्रीच जाणोत. मी त्या परमहंसांच्या आसनावर बसलो तर काय चमत्कार, माझ्याकडून आपोआपच पद्मासन घातले गेले आणि मी त्या योग्याप्रमाणे डोळे झाकून हाताची ध्यानमुद्रा करून स्वस्थ बसून राहिलो. थोड्याच वेळात माझ्याकडून उपांशुवाणीने म्हणजे नुसते ओठ हलवून श्रीराम जय राम जय जय राम अखंड अविरत नामस्मरण चालू झाले आणि आमची स्वारी हळूहळू जमिनीपासून वर जाऊ लागली. नंतर गुंगी आल्यासारखे होऊन आजूबाजूचे भान विसरत चाललो आणि आपण गुंफेचे छत फोडून आकाशातच वर चाललो आहोत असा भास होऊ लागला. नंतर देहाचे भान केव्हा हरपले कळसले कळलेच नाही. जेव्हा जाग आली तेव्हा आमची स्वारी पद्मासन घालून बसलेल्या स्थितीतच होती. आतून अत्यंत आनंद वाटत होता आणि मुखाने अखंड नामस्मरण चालूच होते. तसाच तो पुढे जप चालू ठेवला आणि सकाळी सहा वाजता आसन सोडले. नंतर पुढच्या उद्योगाला सुरुवात केली. कमंडलू घेऊन नर्मदा स्नान करून नेहमीप्रमाणे नर्मदेवरच संध्या करून पूजेसाठी राम मंदिरात आलो. पूजा करता करता रात्री पाहिलेले दृश्य डोळ्यासमोर येत होते. अगदी माझ्या श्रींच्यासारखी परमहंस साधूंची अंगकाठी होती. महान संत मंडळी बाहेरून जरी वेगळी भासत असली तरी ही मंडळी आतून एकच असतात. ही सर्व मंडळी आतून त्या दिव्य स्वरूपास मिळालेली असतात. या संतांना संतांनी जरी देहत्याग केला असला तरी ते पर परब्रह्म स्वरूप असल्याने शाश्वतच असतात. देह सोडणे तसेच देहधारण करणे ही या मंडळींची एक दिव्य लीला असते. पूजा करत असताना मला एकाएकी खंडव्याच्या धुनीवाले दादांची आठवण झाली. या धुनीवाले दादांचे आणि वस्त्राचे काही नाते नव्हते, त्यामुळे ही स्वारी परमहंस महाराजांसारखी नग्न असे. यांची एक बाल अवस्थेतील गोष्ट आहे. यांची आणि गौरीशंकर महाराजांची भेट नर्मदा काठी झाली होती. तेव्हा गौरीशंकर आपल्या जमातीला घेऊन नर्मदा परिक्रमेस चालले होते. एके ठिकाणी या अवलिया दादांची भेट झाली. यांना पाहताच गौरीशंकर महाराजांना प्रेमाचे भरते आले आणि दादांना आपल्या जमातीत सामील करून त्यांना ब्रह्मचारी दीक्षा देऊन देवाची पूजा दिली. गुरूंच्या आदेशानुसार बालदादांची स्वारी रोज नियमाने अर्चन भक्ती करीत असे. ही संत मंडळी जेव्हा देवाची पूजा करतात तेव्हा साक्षात देव आहेत या भावनेतूनच पूजा करतात. एके दिवशी एक मजे मजेदार प्रसंग घडला. भल्या मोठ्या परातीमध्ये सर्व देवांना घेऊन दादांची स्वारी पूजेस बसली आणि त्यांनी तांब्यातल्या पाण्याने देवांना स्नान घालण्यास सुरुवात केली. स्नान घालताना त्यांच्या मनामध्ये एक दिव्य कल्पना आली. ते आपल्याच मनाशी बोलू लागले, अरे आपण नर्मदेमध्ये किती भरपूर पाण्यामध्ये मनसोक्त स्नान करत असतो आणि या परात भरून देवतांना केवळ एकच घडा पाण्यासाठी स्नानासाठी असतो, असा मनाशी विचार करून या स्वारीने ती परात उचलली आणि नर्मदेच्या पात्रात सर्व देवांना सोडून दिले आणि म्हणाले, देवतांनो, अगदी मनसोक्त नर्मदा स्नान करा, अजून प्रसादास म्हणजे नैवेद्यास उशीर आहे.
जेव्हा इकडे नैवेद्य घेऊन देवाच्या सिंहासनासमोर एक साधू आले तर त्यांना आश्चर्यच वाटले, कारण ते सिंहासन खाली होते. हा प्रकार जेव्हा जमातीचे प्रमुख गौरीशंकर महाराजांना कळला तेव्हा त्यांनी अरे ब्रह्मचारी इकडे ये असे म्हणून बालब्रह्मचारी दादांना बोलावले आणि म्हणाले, काय रे ब्रह्मचारी, आज देव कोठे गेले? तेव्हा ती दिव्य स्वारी म्हणाली, महाराज, सर्व मंडळी नर्मदेवर स्नानास गेली आहेत. त्यावर गुरु महाराज म्हणाले, अरे जा, त्यांना बोलवून घेऊन ये. त्याबरोबर बालदादा नर्मदेवर गेले आणि हात जोडून देवांना म्हणाले, हे देवतांनो, आता स्नान पुरे करा, जेवणाची वेळ झाली आहे. असे म्हणून स्वारीने पर परात हातात घेऊन नर्मदे पुढे केली. त्याबरोबर काय आश्चर्य, सर्व देवता मंडळी दादाच्या परातीमध्ये येऊन बसली. हे पाहून गुरु महाराज प्रसन्न झाले. हे दादा नेहमी धुनी पेटवून बसत असत, म्हणून यांचे नाव धुनीवाले दादा असे पडले. वरील प्रसंगाचा विचार केला तर कळ कळते की या संत मंडळींचे दिव्यत्व किती महान आहे. दिव्य विभूतींच्या गोष्टी दिव्यच असतात. हे सर्व विचार पूजा करता करता येत होते. पूजा चालू असताना मला धारवाडच्या वेदशास्त्र संपन्न कृष्णशास्त्री उप्पिन बेटगिरी यांची आठवण झाली. हे माझ्या श्रींचे अनन्य शिष्य होते. यांची नम्रता प्रशंसनीय होती. हे शास्त्रीजी प्रकांड विद्वान असून गर्वरहित होते. श्रींच्या समोर जी महाराज म्हणून खाली मान घालून उभे राहत असत. यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन श्रींच्या स्वारीने यांना हनुमंताचे दर्शन आपल्या रूपामध्ये करून दिले होते. श्रींच्या प्रती शास्त्रीबुवांची निष्ठा दांडगी होती. श्रींना साक्षात परब्रह्म स्वरूपच मानत होते. एकदा श्रींनी शास्त्रींच्या निष्ठेची परीक्षा घेण्यासाठी एक गंमत केली. सकाळी कडक सोहळ्यामध्ये शास्त्रीजी देवपूजा करण्यास बसले होते. एवढ्यात श्रींची स्वारी बहिर्दिशेला जाऊन आली. कानात अडकवलेले जानवे तसेच होते. स्वारी हातपाय न धुता तशीच देवघरात शास्त्रीजींच्या जवळ आली आणि त्यांनी शास्त्रीबुवांच्या हातातून शाळीग्राम घेतला आणि श्री म्हणाले, वा, फारच सुंदर आहे. श्रींची स्वारी हातपाय न धुवून धुता बहिर्दिशेला जाऊन आलेली पाहूनसुद्धा शास्त्रीजी म्हणाले, महाराज, आपल्या दिव्य स्पर्शाने आज खरे देवत्व या शाळीग्रामात आले आहे. वा, याला म्हणतात गुरुभक्ती. सद्गुरुतत्व हे सोळ्या ओळ्या पलीकडचे साक्षात परब्रह्म आहे. हा वेदांताचा सिद्धांत शास्त्रीजींनी आपल्या आचरणात आणून दाखवला. श्रींची स्वारी या प्रसंगाने अतिप्रसन्न झाली. अर्चन भक्तीचे अंतिम फळ शास्त्रीजींना मिळाले. श्री सद्गुरूंची कृपा, प्रसन्नता हीच भक्तीची फळे होय.
अर्चन भक्तीनंतर नमस्कार वंदन भक्तीचा क्रमांक आहे. समर्थांनी दासबोधात वंदन भक्तीचे सुंदर वर्णन केले आहे. नवविधा भक्तीच्या माध्यमातून साधक भगवंताजवळ सुखरूप जाऊन पोहोचतो. आपला अहंकार घालवण्यासाठी वंदन भक्तीची कास धरणे जरुरीचे आहे. वंदन करणे म्हणजे नमस्कार करणे होय. नमस्कार केल्याने साधकाच्या अंगी नम्रता येते. ज्या साधकाचा अहंकार कमी होतो त्या साधकाला परमार्थ लवकर साधतो. नदीला जेव्हा महापूर येतात तेव्हा आजूबाजूचे ताठ उभे असलेले वृक्ष मुळासहित उन्मळून पुरामध्ये वाहत जातात. त्याचप्रमाणे ताठ अहंकारी मंडळींचा नाश होतो. नदीमध्ये जे लव्हाळे असते ते कधीच वाहून जात नाही. लव्हाळे हे वाकणारे लवचिक असल्याने पाण्याचा लोंढा आपल्याबरोबर आल्याबरोबर त्यांच्यासमोर नम्रपणासारखे वागते आणि याच वाकण्याच्या क्रियेमुळे ते वाहून जात नाही. ज्याला सद्गुरूंची कृपा संपादन करावयाची आहे त्या साधकांनी आपली सर्व हुशारी सोडून सद्गुरूंच्या चरणी शिरसाष्टांग नमस्कार घातला पाहिजे. सद्गुरूंना नमस्कार घालताना आपले दिव्य भाव जागृत व्हायला पाहिजेत. म्हणजेच अत्यंत श्रद्धेने सद्गुरूंना साष्टांग नमस्कार घातला पाहिजे. अशा या दिव्य वंदन भक्तीचे भक्तीने परमार्थ साधतो. नमस्कार करण्यासाठी पदरचा एकही पैसा खर्च करावा लागत नाही. ब्रह्मानंद महाराजांची लीनता अतिदिव्य होती. ही स्वारी श्रींच्या समोर एका बाजूला नेहमी हात जोडून उभी असे. श्रींची स्वारी शेजारच्या खोलीत झोपली असेल तर ब्रह्मानंद महाराज श्रींच्या बाजूला डोके करून झोपत असत. ब्रह्मानंद म्हणजे साक्षात वंदन भक्तीचा अवतारच होते. या दिव्य लीनतेमुळे ब्रह्मानंदांचे ब्रह्मचैतन्य झाले. या लीनतेमुळेच ब्रह्मानंद सद्गुरुपदाला पोहोचले. श्रींचे जेवढे महान शिष्य झाले ते पुढील तीन प्रमुख गोष्टींमुळे दिव्यपदाला पोहोचले. एक, सद्गुरूंच्यावर अनन्य निष्ठा. दोन, अखंड नामस्मरण आणि तीन तीन अत्यंत शुद्ध अंतःकरण. या तीन गोष्टींना खतपाणी म्हणजे अत्यंत लीनता होय. सहसा समर्थांनी लीनतेला अत्यंत महत्त्व दिले आहे. सद्गुरूंच्यावर निष्ठा ठेवणे म्हणजे एक प्रकारे शरण जाणेच होय. नामस्मरण करायला लागणे म्हणजे श्रींना शरण जाण्यासारखेच आहे. शुद्ध अंतःकरण असले की मनुष्य दुसऱ्याचे अवगुण पाहणार नाही. शुद्ध अंतःकरणाचा मनुष्य सर्व प्राणीमात्रांशी लीनतेनेच वागतो. मनात असो वा नसो भूतमात्रांना नमस्कार करीत जावे म्हणजे लीनता आपोआप येऊ लागते. नमस्कार करण्याने आपापसातले वैर गैरसमज दूर होतात.
एकमेकांच्या प्रती शुद्ध भावना निर्माण होऊन प्रेम वाढते. आपल्याला कोणी नमस्कार केला तरी आपण त्याला प्रति नमस्कार करावा, म्हणजे आपला अहंकार वाढणार नाही. दुसऱ्याचा नमस्कार पचविण्यास आपल्याजवळ सामर्थ्य हवे. ज्याचा त्याचा नमस्कार त्याला प्रति नमस्कार करून परत करावा, म्हणजे नमस्काराचे ओझे आपल्या डोक्यावर राहत नाही. महापुरुषांनी नमस्कार स्वीकारणे म्हणजे साक्षात भगवंताने नमस्कार स्वीकारणे होय. महापुरुषांची आपण कधीही बरोबरी करू नये. सद्गुरूंपुढे मांडीवर पाय ठेवून बसू नये. त्यांच्याशी चुकून सुद्धा स्वप्नात देखील अभद्र बोलू नये. त्यांच्याविषयी पुढे किंवा मागे निंदा करू नये, अन्यथा त्या अपराधाचे परिणाम जन्मोजन्मी भोगावे लागतात. जर परमपदाला जाऊन पोहोचायचे असेल तर सद्गुरूंना अनन्य भावे शरण गेलेच पाहिजे. आपल्याकडून सद्गुरूंचा काही द्रोह झाला असल्यास त्यांच्या पुढे जाऊन साष्टांग नमस्कार घालून क्षमायाचना करावी, म्हणजे ते अत्यंत उदार होऊन क्षमा करतात. एकदा क्षमा केल्यावर पुन्हा अपराध करू नये. समर्थ महापुरुषांना एक गोड सूचना करतात ती अशी: परम अन्याय करून आला आणि साष्टांग नमस्कार घातला तरी तो अन्याय क्षमा केला पाहिजे श्रेष्ठी. समजा एखादा मनुष्य फार मोठा गुन्हा करून आला आणि त्याने साष्टांग नमस्कार घातला तर जे खरोखर श्रेष्ठ आहेत त्यांनी त्याला क्षमा करावी. नमस्कारे कृपा उचंबळे, नमस्कारे प्रसन्नता प्रबळे, नमस्कारे गुरुदेव ओळे साधकावरी. वि निश निशेष करिता नमस्कार, नासती दोषांचे गिरिवर आणि मुख्य परमेश्वर कृपा करे. नमस्कारे पतित पावन, नमस्कारे संतांसी शरण, नमस्कारे जन्ममरण दुरी दुरावे. या कारणे नमस्कारा परते अनेक नाही अनुसरते, नमस्कारे प्राणियाते सद्बुद्धी लागे. नमस्कारास वेचावे न न लगे, नमस्कारास कष्टावे न लगे, नमस्कारास काहीच न लगे उपकरण सामुग्री. नमस्कार ऐसे नाही सोपे, नमस्कार करावा अनन्य रूपे. नाना साधनी साक्ष साक्षपे कासयासी नावे. साधक भावे नमस्कार घाली, त्याची चिंता साधूस लागली. सुगम पंथे नेऊन घाली जेथील तेथे. या कारणे नमस्कार श्रेष्ठ, नमस्कारे ओळती वरिष्ठ. ते येथे सांगितली गोष्ट सहावी भक्ती. दासबोधातल्या वरील ओव्या वाचल्या म्हणजे नमस्काराचे महत्त्व किती श्रेष्ठ आहे हे कळून येते. नमस्कारापासून मानवाला महान लाभ होतात. नमस्काराने साधकाच्या अंगी अत्यंत लीनता प्रगट होते. नमस्कार केल्याने विकल्प मावळून जातात. नमस्काराने अनेक साधुसंतांची कृपादृष्टी राहते. नमस्काराने आपल्यातील अनेक दोष कमी होतात.
कधी आपल्याकडून जाणते अजाणतेपणाने चूक घडली तरीसुद्धा त्या चुकांबद्दल नमस्काराने क्षमा प्राप्त होते. समजा एकमेकांच्या प्रती काहीतरी निमित्ताने काही गैरसमज निर्माण झाले असतील तर एकाने आपला अहंकार मारून जर दुसऱ्याला नमस्कार केला तर एकमेकांचे गैरसमज आपोआप नाहीसे होतात. एवढे मोठे नमस्काराचे महत्त्व आहे. नमस्काराने कृपा उचंबळून वर येते. ज्याला नमस्कार करावा त्याच्या अंतःकरणात दया भरून येते. नमस्काराने नमस्कार स्वीकारणारा प्रसन्न होतो आणि नमस्काराच्या प्रतापाने सद्गुरुदेव शिष्याकडे ओढले जातात. अगदी अंतःकरणापासून कोणताही विकल्प न ठेवता भगवंताला अथवा सद्गुरूला नमस्कार केला तर पापांचे डोंगर उद्ध्वस्त होतात आणि सद्गुरू भगवंतांची शिष्यावर कृपा होते. नमस्काराने भ्रष्ट माणसे पवित्र होऊन जातात. नमस्काराच्या माध्यमाने सद्गुरूंना शरण जाता येते, म्हणजे त्यांच्या चरणी लीन होता येते. नमस्काराच्या प्रभावाने जन्ममरणाची पीडा दूर होते. या कारणाने नमस्कारा इतके साधे आणि सोपे साधन नाही. नमस्काराने साधकाची बुद्धी सात्विक बनते. नमस्कार करण्यासाठी आपल्या जवळची एकही दमडी खर्च करावी लागत नाही. नमस्कार करण्यासाठी विशेष कष्ट करावे लागत नाहीत. नमस्कारासारखे प्रभावी साधन दुसरे नाही. परंतु नमस्कार करताना आपल्या मनात शुद्ध भाव असावा. हे असेल तर इतर साधनांच्या भानगडीत पडण्याचे कारण नाही. जो साधक अत्यंत श्रद्धेने व मनापासून साधूला नमस्कार घालतो त्याची काळजी त्या साधूला लागते. मग तो साधू म्हणजेच सद्गुरू आपल्या शिष्याला अगदी जवळच्या मार्गाने म्हणजेच त्याला नामस्मरणाच्या माध्यमाने आपल्या स्व स्वरूपाकडे नेऊन पोहोचवतो. यासाठी नमस्कार हे मोठे श्रेष्ठ साधन आहे. नमस्काराच्या चमत्काराने सद्गुरू तथा भगवंत आपल्याकडे ओढले जातात आणि आपल्याला आपल्या मूळ स्वरूपाचे ज्ञान करून देतात. म्हणूनच वंदन भक्ती श्रेष्ठ आहे. परंतु आपला ताठा अहंकार सोडण्यासाठी तयार व्हायला पाहिजे. औषध कितीही सहजसाध्य असले तरी काय झाले, ते आपण घेणे हे महत्त्वाचे आहे. संत मंडळी अनेक प्रकारांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात, परंतु अहंकारी मानव प्राणी कुत्र्याच्या शेपटाप्रमाणे वाकडाच राहतो. म्हणूनच त्याला कुत्र्याप्रमाणे हालापेष्टा सहन कराव्या लागतात. जे कोणी संतांनी सांगितलेल्या मार्गाचा स्वीकार करतात ती मंडळी संतांच्या प्रमाणे सुखी होतात. माझ्या प्राणप्रिय सद्गुरूंची वंदन भक्ती अतिदिव्य होती. श्रींच्याकडे कोणत्याही दर्जाचा मनुष्य आला तरी त्यांच्याशी ते अत्यंत लीनतेने वागत. बहुतेक आपल्या विरोधकांना श्रींनी आपल्या लीनतेने जिंकले असे म्हणावयास हरकत नाही. त्यांच्या बोलण्यात उद्धटपणाचा लवलेश देखील सापडत नसे. एकाच ठिकाणी मोठेपणा, ऐश्वर्य यांचा संगम जगात आढळणे कठीण असते.
श्रींच्या जवळ या सर्व गोष्टी असून याच्या जोडीला लीनता होती. मोठेपणा, ऐश्वर आणि लीनता हा त्रिवेणी संगम श्रींजवळ पूर्णपणे आढळतो. अगदी सामान्य योग्यतेचे महंत गोंदवल्यास आले असता श्रींची स्वारी त्यांना बरोबरीच्या नात्याने वागवी. संन्यासी लोकांना ते साष्टांग नमस्कार घालीत. आपला अभिमान नष्ट करायला लीनतेसारखे साधन नाही. म्हणून भगवंतांच्या नामाला लीनतेची जोड द्यावी असे श्रींचे सांगणे असे. श्रीराम. हरि ओम तत्सत.